पीकेपीएस संस्थांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेचा दर्जा देण्यात येणार असून त्यामुळे शेतकऱ्यांसह बिगर शेती कर्जदारांना सुलभ व वेगवान आर्थिक सेवा उपलब्ध होणार आहेत या निर्णयामुळे ग्रामीण भागातील आर्थिक व्यवहारांना चालना मिळून शेतकरी कामगार व्यापारी तसेच स्वयंरोजगार धारकांच्या विकासाला मोठा हातभार लागणार असल्याचे प्रतिपादन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष व माजी खासदार अण्णासाहेब चोल्ले यांनी केले इंगळी तालुका चिकोडी येथील श्रीराम विविध उद्देश प्राथमिक कृषी सहकारी संघाच्या वतीने शेतकरी सभासदांना शून्य टक्के व्याजदरात मंजूर झालेल्या पाच कोटी वीस लाख रुपयांच्या कृषी कर्ज वितरण कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते यावेळी अण्णासाहेब जोल्ले यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदी अविरोध निवडीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पवार होते जल्ले म्हणाले की जिल्हा मध्यवर्ती बँकेत अवघ्या दोन महिन्यात तब्बल तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी वाढल्या असून यावरून बँकेवरील जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे स्पष्ट होते पीके पी एम एस संस्थेच्या माध्यमातून कमी व शून्य व्याजदरात कर्ज पुरवठा करून शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण केल्या जात आहेत सहकार चळवळ बळकट झाली तरच ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक सक्षम होईल असेही त्यांनी सांगितले कार्यक्रमाचे प्रास्ताविक शंकर पवार यांनी केले त्यांनी अण्णासाहेब जोले यांच्या जिल्हा बँकेवरील अविरोध निवडीबद्दल अभिनंदन करत सहकार क्षेत्रातील त्यांचा प्रदीर्घ अनुभव जिल्हा बँकेच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला कार्यक्रमास प्रमुख अतिथी का म्हणून शिरगुपी येथील वकील अभयकुमार अकिवाटे भगवंत डिग्रजे अण्णासाहेब चौगला बसप्पा मिरजे तात्यासाहेब चौगला उपस्थित होते तसेच श्रीपती जाधव सर्जेराव जाधव रमेश माने राजू शेट्टी अशोक मिरजे सुरेश पवार ज्योतिबा सामंत वाल्मिक माने ऋषिकेश पवार सुनील आर्गे दणपाल कोळी यांच्यासह मांजरी येडूर चंदूर परिसरातील अनेक कार्यकर्ते व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थितांचे स्वागत अण्णासाहेब पवार यांनी केले तर आभार आनंद जत्राटे यांनी मानले एसव्ही न्यूज साठी इंग्रि राजू कोळी नानो

आदरणीय इळेवर इठ बेरिकदा इगाले अवे अवे पवार अटोर हेड बिर्ता बोलते एक ने होल डेव्हलपमेंट एडी बبتدي ने बोलते पक्षमा धर्म जातीमा धर्म ಎಲ್ಲರೂ ಒಂದಾಗಿದ್ದೀರಾ ಇದಕ್ಕ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಒರ್ತಿದ್ದೀನಿ ಅದರ ರಾಜ آگے ಇರಬಹುದು ತಡಿಬಹುದು ಅಂತಿದ್ದೀನಿ ಈ ಹುಡುಗೋ ಗೆಡಕೋ ತಡಿಬಹುದು ಅಂತಿದ್ದೀನಿ ಈ ಚರ್ಚೆ ಎಲ್ಲಾ ಒತ್ತಿದೀನಿ ಪರಮೋರ ತದ ಉತ್ತರ ಆಗಿವಿ आम्ही ಕಡೆ ಎಲ್ಲರೂ ಒಂದಿದ್ದೀವಿ ಅದರ ದೇ ಕೇಟ జనల్ లపెంట్ ఆతి వాద్యోపక్ష్యూ సహకారం అధ్యక్ష ఆడుగు యాటి అధ్యాట్రూ నీపాట్టు అద్యులు ఎలా మెంబర్ ఉంటుంది ఎలా బ్యాంక్ విశ్వాసం జనరల్ బ్యాంక్ విశ్వాస ఇది ఈ ప్రకారం ఒక్క న్యాయస్ యాకే జీరో పర్సెంట్ సిగోదా బే బ్యాంక్ సొసైటీవత్ సా రూపాయల ఎకరా నలవత్ సవర లక్ష విబిట్ ఐదు లక్ష ఉండద ಅದ್ರ ಬರ್ಗ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಸಾಲ ಮತ್ತು ಸಾಲ ಮೂರು ಪರ್ಸೆಂಟ್ ಬಡ್ಡಿ ದರ ತಗೋತೀವಿ ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ಎನ್ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಎಲ್ಲ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಡಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಮುಖಾಂತರ ಸಿಗ್ತದೆ ಇಷ್ಟ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೆ ಸೊಸೈಟಿಗಳು ಒಡೆಯಿಂದ ನಾವೇನು ಹೊಸ ಬೋರ್ಡ್ ಬಂದಂತ ಸುಮಾರು ಚರ್ಚೆ ಚಾಲೂ ಇದೆ ಈಗ ನಮ್ಮ ಎಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲೂ ಇದ್ದಾಗ ಒಂದು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ಯದ ಡಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಗ ನೀವು ಕೂಡ ಬಂದೇ ಮೊಬೈಲ್ ತೆಗೆದ್ರೆಲ್ಲ

राजकीय सामाजिक आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा